Ankitas Law Corner चॅनेलवर आपले स्वागत आहे.
मी हिराबाईंच्या बरोबर पुष्कळ वेळाला प्रवास केला आहे. आम्ही कलकत्त्याला कॉन्फरन्सला वगैरे जात होतो. त्यांचा स्वभाव इतकं प्रेमळ आहे की ते काय ना काहीतरी घरून आणतील, आग्रह करून खाऊ घालतील. आणि मुख्य त्यांच्या स्वभावातलं वैशिष्ट्य म्हणजे आपल्याला जो आनंद मिळतोय तो सगळ्यांना मिळावा अशी त्यांची मनापासून इच्छा असते. मला तर काय, मी एक किराणा घराण्यातला पुरुष गायक म्हणून त्यांचा माझ्यावरती मुलासारखं प्रेम आहे. आता उतारवयामुळे त्या गाऊ शकत नाहीत, पण त्यांची जे चांगली चांगली गाणी मी ऐकलीत त्याचा जर अभ्यास केला तर गायकीतल्या सगळे अंग त्यांच्या गाण्यात आहेत. एवढं असूनसुद्धा स्वच्छ आणि निर्मळ गायकी आहे. हिंदुस्थानभर हिंडतो, राजमान्यता मिळवली, समाजात सगळे चांगले चांगले लोकांना माझं गाणं आवडतं, तरीसुद्धा गाण्याच्या दृष्टीने हिराबाई आकाशात आहेत, मी आपल्या अजूनही जमिनीवरच आहे.
हमारी याद आएगी अंधेरे
काय ओळखलत का? <laughs> श्री स्नेहल भाटकर.
घरी यायच्या ना गुणगुणायचे त्या कविता.
नीलकमल हा स्नेहल भाटकरांनी स्वतंत्रपणे संगीत दिलेला पहिला चित्रपट.
हम तो अपने मधुसूदन के, मधुसूदन के।
पण खऱ्या अर्थाने त्यांना वलयांकित केलं ते त्यांच्या हमारी याद आएगी या चित्रपटाने. यातल्या गाण्यांनी त्यांना फक्त भारतातच नाही हं, तर परदेशातही भरपूर प्रचंड लोकप्रियता मिळवून दिली.
हमारी याद आएगी, कभी तन्हाइयों में यूं हमारी याद आएगी, अंधेरे छा रहे होंगे कि बिजली कौंध जाएगी, अंधेरे छा रहे होंगे.
तुळशी हार गळा कासे पितांबर. विठ्ठल रखुमाई.
कांति सम रक्त पताका पूर्व दिशि फडकते, अरुण उगवला प्रभात झाले, अरुण उगवला प्रभात झाले, उठ महागणपती.
कायदेविषयक विविध माहिती.
तसेच या दिवशीच्या घडामोडी व आजचे साजरा करण्यात येणार तसेच गंमतीशीर विविधा. यामध्ये मनोरंजन, आजचे वृत्तवेध, संस्कृत सुभाषित, मराठी कोडी आणि खूप काही.